आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सिद्धयोग्यांची मोठी परंपरा महाराष्ट्र आणि बृहन महाराष्ट्रात नांदताना दिसते. त्यापैकीच एक सिद्धयोगी म्हणजे सिदाजी आप्पा हे होत. रानावनात गाई म्हशी सांभाळून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या गवळी समाजास सिदाजी आप्पांनी आपलेसे केले. त्यांच्या सुखदुःखात संकटकाळी त्यांना अभय दिले. संत ज्ञानेश्वर हेही नाथ संप्रदायिकच. त्यांची नाथ संप्रदायिक शिष्य परंपरा आजही महाराष्ट्रात नांदते आहे. इतर पंथीयांनीही आपापल्या कुवतीनुसार वाङ्मयाची निर्मिती केल्याचे आढळून येते. समन्वय बुद्धीने समाजाचा उद्धार करण्याचे कार्य सिदाजी आप्पा यांनी केले आहे. त्यांची आरती करताना मनात आर्ततेचे भाव निर्माण होतातच.
जय देव जय देव सिदाजी गोरखी राया, बाळलिंग गोरखी राया, हिरोबा गोरखी राया. आरती वो वाळू बहु आरती वो वाळू, लागो तुझी या पाया, लागो तुझी या पाया. हाती वेताची काठी देव येता देखिले, सिदाजी येता देखिले. सुवर्णाच्या सिंहास्थानी देवस्थापिले. उजळोनी आरती देवा पुढे ज्योत पाजळली, गादी पुढे ज्योत पाजळली. कापूर अन उदबत्त्यांची बहु प्रकाश पडली. लिंब आणि नारळ गादीची पूजा मांडली, सिदाजीची पूजा मांडली. बेलपत्र चढविता गादीला, बेलपत्र चढविता गादीला, बहुशोभानी गादीला बहुशोभानी. जय देव जय देव सिदाजी गोरखी राया, बाळलिंग गोरखी राया, हिरोबा गोरखी.
आज आमचे संत श्री बालब्रह्मचारी सिदाजी आप्पा यांची जयंतीनिमित्त आज जयंती आहे. सिदाजी आप्पा म्हणजे आमचे गवळी समाजाचे संत आहे आणि यांनी कर्नाटक चिडगोपा येथे जीत समाधी घेतलेली आहे. हे एक प्रकारे आमचे संत होऊन गेलेले आहे आणि त्या 1 जानेवारी 1 जानेवारी हा दिवस आम्ही सिदाजी आप्पा जयंती म्हणून साजरा करतो. या जयंतीचं औपचारिकता साधून आम्ही आज सत्यनारायण महापूजा तसेच महाप्रसाद भंडारा हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व गवळी समाज बांधव, सर्व मित्रपरिवार, सर्व वार्डाचे नागरिक, सर्व समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्याबद्दल मी सर्वांचं जाहीर आभार मानतो.
आज 1 जानेवारी, 1 जानेवारी म्हणजे आमच्या समाजाचे आद्य गुरु श्री बालब्रह्मचारी सिदाजी आप्पा यांची जयंती आणि आज ही जयंती पूर्ण महाराष्ट्रात, कर्नाटकात आणि आंध्र प्रदेशात मोठ्या उत्साहात गवळी समाज साजरा करत असतो. त्याच अनुषंगाने मालेगाव गवळी समाजाने मालेगाव येथे सिदाजी आप्पांची जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करी. तसेच सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन आमच्या समाजाने केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधव या प्रसादाचा पूर्ण लाभ घेतील हीच आणि जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
मागच्या वर्षी एक आजाराने, दुर्गंध आजाराने त्रस्त होते. त्यांच्या आजारा बरं व्हावा यासाठी आम्ही मागच्या वर्षी आमच्या सिदाजी आप्पांना नवस केला होता. त्या नवसाच्या आधारे, काही डॉक्टरांच्या आधारे तो आज आमचा गुटगुटीत आमचा मित्र आसाराम गवळी गुटगुटीत झालेला आहे. त्याबद्दल सिदाजी आप्पाला आम्ही पुन्हा सिदाजी आप्पाच्यांनी प्रार्थना करतो, असं सर्वांना दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो. सिदाजी आप्पा पुढे आम्ही नतमस्तक होऊन सिदाजी आप्पांना विनंती करता. सिदाजी आप्पाचे, शिवनामाचे, हर हर! जय जय श्रीराम.